सर्व भीम सैनिकाला क्रांतिकारी जय भीम. आज आपण अशा विषयावर बोलणार आहे, तो विषय पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला आणि महाराष्ट्रामध्ये खूप लाजीरवाणी गोष्ट झालेली. आजूकही खेड्यापाड्यामध्ये दलित वस्तीवर व दलितांवर होणारे अन्याय अत्याचार वाढलेले आहे. बघा, 29 सप्टेंबर 2006 रोजी खैरलांजी हत्याकांड झालेले आहे. हत्याकांड कशामुळे झालं आहे, काय हा प्रकार, याची संपूर्ण सविस्तर आपण माहिती समजून घेऊ. बघा, 5.5 एकर जमीन होती भोतमांगे परिवाराकडे. गावकऱ्यांनी सांगितलं की त्या जमिनीमधून आम्हाला रस्ता द्या. भोतमांगे परिवारांनी नाकार दिला की आम्ही त्या जमिनीमधून रस्ता देणार नाही. गावकऱ्यांनी तोच मनात राग धरून सुरेखा ही जेव्हा पाणी भरायला गेली तर तिला डोक्यामध्ये काठ्याने मारहाण केली. जेव्हा ती पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला गेली, तिच्यावर 15 जणांवर गुन्हे दाखल केले. तिच्यातले 12 जणं जामीनवर सुटून आले व गावातल्या लोकांनी तिला ढोल ताशा वाजवत गावकऱ्यांना घेऊन आले, हे जातीवादी लोकांना. तर त्यांनी मनात राग धरला की आमच्यावर कोणीतरी कंप्लेंट केलीवर आम्ही जेलमध्ये होतो. ह्या घटनेचा राग मनात धरून त्यांनी एक प्लॅन आखला की यांचं पूर्ण घर आपण संपून टाकू. रात्रीची वेळ होती 29 तारखेची. त्या तारखेला भैयासाहेब हे शेतामध्ये गेले होते. तर घरामध्ये एक आई, एक मुलगी आणि दोन मुलं होते. त्यामध्ये त्या गावकऱ्यांना लोकांनी घरामध्ये गेले आणि प्रियंका नावाची ही 17 वर्षाची तरुणी तिला घरातून खेचून गोठ्यामध्ये घेऊन जाऊन तिच्यावर नग्न करून तिच्यावर सतत 4-5 तास आळीपाळीनं बलात्कार केला. त्याच्यानंतर तिची आई सुरेखा हिलाही तिला घेऊन आले, तिला नग्न केलं, तिच्यावर वारंवार बलात्कार केला. आणि जे दोन मुलं होते त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या आईबरोबर आणि तुमच्या बहिणीबरोबर संभोग करा. त्यांनी नाकार दिला. त्याचे लिंग लाकडांनी दगड्यांनी ठेचण्यात आले व ते लिंग तोडून टाकलं, बेदाम मारहाण केली. आणि त्या त्या दोघी मायलेकीची आणि त्या पोरांची पूर्ण गावामधून नग्न धिंड काढली. आणि नग्न धिंड काढल्यानंतर मरेपर्यंत, जोपर्यंत त्यांचा जीव जात नाही तोपर्यंत वारंवार त्यांच्यावर बलात्कार करण्यात आला. त्यांच्या गुप्त रोगी गुप्त ठिकाणी तलवारी, काठ्या बिठ्या, स्टंप बीम खुपसू खुपसू मारण्यात आलं. अहो, किती हा निर्दय प्रकार. ही घटना जशी महाराष्ट्रामध्ये पसरली, महाराष्ट्राने याचा आवाज उचलला. त्याच्यानंतर ही कोर्टात केस गेली. कोर्टात केस गेल्याच्या नंतर त्यांना आरोपीला फाशी देण्यात आली. त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. त्यामध्ये विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि RR Patil हे महाराष्ट्राचे गृहमंत्री होते. त्यांनी सांगितलं की आपण फाशी देता येत नाही व त्यांना जन्मठेपेची शिक्षा देऊ. जन्मठेपेची शिक्षा दिल्याच्या नंतर तिच्यातले 2017 रोजी भैयासाहेबांनी न्याय मागता मागता अखेर स्वतःचा जीव संपून टाकलेला आहे. मी समाजाला विनंती करतोय, हजार वेळा विनंती करतोय की आपण अजून एकत्र आलं पाहिजे. आत्ता ही ती परिस्थिती झालेली, 19 वर्ष लुटून गेलेले आहे, अजून त्या परिवाराला न्याय नाही भेटला आणि आरोपी मोकाट फिरतात. हजार वेळा सांगितलं, आपण एकत्र आलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. कोण आपला आमदार नाही, कोण आपला खासदार नाही आहे, ही जातीवादी सरकार आहे. आणि त्या गावामध्ये बघा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सरकार असताना ती तंटामुक्ती पुरस्कार त्या गावाला दिला. त्या गावामध्ये मनुष्यपणे मारहाण करण्यात आली आणि त्या गावाला तंटामुक्ती पुरस्कार दिला. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. मी समाजाला विनंती करतोय, अजून वेळ गेली नाही, एकत्र या. जय भीम. आणि या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम.